नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज तुमच्या सगळ्यांसाठी उपवासाच्या भजीची रेसिपी मी घेऊन आली आहे. भजी बनवण्यासाठी आपण एक वाटी भगर घेतली आहे, पाव वाटी साबुदाणा, जिरे, तिखट, मीठ आणि बटाटे. 2 बटाटे मी सोलून घेणार आहे आणि ते छान किसून घेणार आहे आणि किसून त्यांना पाण्यात ठेवलेलं आहे मी. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा टाकून मी बारीक करून घेणार आहे. एकदम मी बारीक नाही केला आहे, थोडं थोडं टाकून बारीक केलं आहे आणि एकदम माऊ पीठ होईल असं बारीक करून घ्यायचं आहे. दुकानात उपवास भाजणीचं पीठ मिळतं, जर ते तुमच्याकडे असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता, त्याची पण भजी खूप छान लागतात. मग एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता जो बटाटा पाण्यात किसून ठेवला होता त्यातलं पाणी काढून घेणार आहे मी आणि त्याच्यामध्ये जिरे, मीठ, तिखट टाकणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे पण कट करून टाकू शकता. काही जण कोथिंबीर पण खातात तर ते पण टाकू शकतात. हे छान बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये वरतून थोडं थोडं करून पीठ टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढं टाकायचं, नाही तर खूप पिठाळ लागतील भजी. छान मिक्स करून झाल्यावर मग तेल आपलं गरम झालेलंच आहे, त्याच्यामध्ये एक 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 भजी टाकायची आहे. ही मीडियम फ्लेमवर चांगली तळून घ्यायची आहेत, म्हणजे आतून कच्ची राहत नाहीत आणि लालसर होईपर्यंत चांगली तळायची आहेत. आणि अशा प्रकारे सगळी भजी आपण तळून घ्यायची आहेत आणि आपली भाजी तयार आहेत. तुम्ही पण या नवरात्रात ही नक्की बनवून बघा भजी आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.